समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
शिक्षणाच्या उत्कृष्टतेचा वारसा जपणाऱ्या शिवाजी विद्यापीठाचा 61वा दीक्षांत सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून विद्यापीठाने गेल्या 63 वर्षात केलेल्या प्रगतीची माहिती देत महामहिम राज्यपाल तथा कुलपती सी.पी. राधाकृष्णन यांनी आज 299 संलग्न महाविद्यालये आणि 2.5 लाख विद्यार्थी असलेल्या शिवाजी विद्यापीठाने जागतिक स्तरावर कौशल्य, आत्मविश्वास आणि सृजनशीलतेच्या माध्यमातून आपली छाप पाडली आहे, असे गौरव उद्गार काढले. ते शिवाजी विद्यापीठाच्या 61व्या दीक्षांत सोहळा समारंभात बोलत होते. शुक्रवार दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी कोल्हापूर येथे शिवाजी विद्यापीठाचा 61वा दीक्षांत सोहळा संपन्न झाला. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रगतिशील धोरणांचा वारसा लाभलेल्या कोल्हापुरात आयोजित या सोहळ्यात उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, एनसीएलचे संचालक डॉक्टर आशिष लेले, खासदार श्रीमंत शाहू महाराज यांसह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना महामहिम राज्यपाल तथा कुलपती सी.पी. राधाकृष्णन पुढे म्हणाले की डॉक्टर आशिष लेले यांनी विद्यापीठाने विविध विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण व वैज्ञानिक कुतूहल वाढवण्यावर भर दिला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीचे महत्त्वही अधोरेखित करण्यात आले. शिक्षणाने विद्यार्थ्यांमध्ये प्रामाणिकपणा, करुणा आणि टीकात्मक विचारसरणी जोपासली पाहिजे, तसेच त्यांना आत्मविश्वासाने जीवनातील आव्हानांना तोंड देण्यास सक्षम केले पाहिजे. शिवाजी विद्यापीठाने या समग्र दृष्टिकोनातून आपले शिक्षण तत्व जोपासले आहे, असे सांगून महामहिम राज्यपाल तथा कुलपती सी.पी. राधाकृष्णन यांनी 61व्या दीक्षांत सोहळ्यात या विद्यापीठाच्या योगदानाचा गौरव करीत उत्कृष्टतेचा वारसा कायम राहील असा विश्वास व्यक्त केला. यानंतर उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विद्यापीठाच्या प्रगतीचे कौतुक करताना सांगितले की विद्यापीठाने गुणवत्ता आणि शैक्षणिक उत्कृष्टतेचा नवा मानदंड प्रस्थापित केला आहे. नॅक A++ मानांकन आणि एनआयआरएफ रँकिंगमधील उत्तम स्थान ही त्याची साक्ष आहेत. विद्यापीठाने मागील 6 महिन्यात 25हून अधिक पेटंट मिळवत संशोधनात मोठी झेप घेतली आहे. शिवाय परीक्षांचे निकाल 15 दिवसात जाहीर करण्याची विक्रमी कामगिरी विद्यापीठ सातत्याने करीत आहे, असे मत व्यक्त केले.
डॉक्टर आशिष लेले यांनी विद्यापीठाने वैज्ञानिक कुतूहल आणि जिज्ञासेला चालना देणाऱ्या संस्कृतीला प्रोत्साहन दिल्याचे सांगितले. त्यांनी विशेषतः विविध सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमीतून आलेल्या विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण आणि कौशल्य विकासाच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या विद्यापीठाच्या प्रयत्नांवर भर दिला. विद्यापीठाने केवळ शैक्षणिक गुणवत्ता वाढवली नाही, तर विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक प्रगतीसाठी आवश्यक असलेल्या मूलभूत कौशल्यांच्या विकासासाठीही मोलाचे योगदान दिले आहे. विद्यापीठाच्या महाविद्यालयाच्या ग्रंथालय विभागाचा अनोखा उपक्रम वाचन संकल्प महाराष्ट्राचा संकल्पनेतून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत, राज्यगीत आणि विद्यापीठ गीताने झाली, ज्यामुळे या सोहळ्याला एक प्रेरणादायी आणि उत्साही वातावरण निर्माण झाले. कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर दिगंबर शिर्के यांनी कार्यक्रमास उपस्थित असलेल्या मान्यवरांचे स्वागत केले आणि विद्यापीठाच्या वाटचालीतील यशस्वी टप्प्याची माहिती सविस्तरपणे मांडली. त्यांनी विद्यापीठाच्या शैक्षणिक आणि संशोधन क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल गौरवोद्गार काढले. या विशेष प्रसंगी विद्यापीठाच्या यशस्वी वाटचालीसाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीवर विशेष भर देण्यात आला. या धोरणामुळे केवळ विद्यार्थ्यांचे भवितव्य उज्ज्वल होणार नाही, तर भारताच्या शैक्षणिक प्रगतीला नवी गती मिळेल, असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला. यावेळी विविध शैक्षणिक पदवी प्रमाणपत्र घेण्यासाठी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावली होती. पदवी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या पदवी प्रमाणपत्रासह शिवाजी विद्यापीठ परिसरामध्ये फोटो घेऊन हा प्रसंग अविस्मरणीय केला.
युनिव्हर्सिटीच्या 61व्या दीक्षांत समारंभामध्ये आम्ही येथे येऊन डिग्री प्राप्त केली, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि आम्ही आता समाजासाठी सेवा देण्याचे कार्य करेन. आभारी आहे आम्ही. मी शहाजी लॉ कॉलेजचा विद्यार्थी आहे आणि आम्हाला खूप आनंद झाला आहे.
छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर याचा 61वा दीक्षांत समारंभ पार पडला. तर आम्हाला जे LLB pass out झालेलो असून आम्हाला हा दीक्षांत समारंभाचा खूप आनंद झालेला आहे आणि त्याचे आम्ही मुमेंट एन्जॉय करतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.